नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे मी Kaustubh Kelkar Rallis India Limited कंपनीतर्फे तुमचे सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण डाळिंब पिकातील अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल चर्चा करणार आहोत, ते सुद्धा आत्ताच्या बहार बाबतीत, म्हणजे शास्त्रीय भाषेत ज्याला आंबिया बहार म्हणतात किंवा सोप्या भाषेत शेतकरी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जास्तीत जास्त मार्च पहिल्या आठवड्यापर्यंत जो जे बहार पकडतात किंवा फ्लॉवरिंग घेतात त्या बहाराच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल आपण आज चर्चा करण्यासाठी या लाईव्ह सेशनमध्ये सहभागी झालोय किंवा या लाईव्ह सेशनद्वारे आपण त्याबद्दल माहिती घेणार आहोत. सो आपण सुरुवात करूया आजच्या विषयाला. सगळ्यात पहिल्यांदा डाळिंब बहाराच्या पहिल्या टप्प्याचाच आपण आज चर्चा करणार आहोत किंवा आजच्या या सेशनमध्ये आपण माहिती घेणार आहोत ते डाळिंब बहाराच्या पहिल्या टप्प्याबद्दल. पहिला टप्पा म्हणजे काय, त्याचं मेन ध्येय काय असतं कुठल्याही शेतकऱ्याचं? ज्या शेतकऱ्यांनी आंबिया बहार पकडलाय किंवा जानेवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामधला बहार पकडलाय तर त्याचा पहिला टप्पा काय असतो? तर त्या शेतकऱ्याला सगळ्यात पहिल्यांदा चांगली बागेमधून फूट मिळायला पाहिजे. म्हणजे ताणाच्या अवस्थेमधून बाग बाहेर पडल्यानंतर किंवा पानगळ केल्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला काय हवंय तर चांगली फूट मिळाली पाहिजे, चौके तयार झाले पाहिजेत आणि त्यातून फुलकळीची सुरुवात झाली पाहिजे. पुढच्या टप्प्याकडे गेल्यानंतर आपण म्हणू शकतो किंवा पुढच्या मुद्द्याकडे गेल्यावर आपण म्हणू शकतो की त्याच्यामधून चांगला एक समान भरघोस फुलोरा मिळाला पाहिजे. जसं की लांबून बघितलं तरी डाळिंबाची बाग लाल लाल दिसली पाहिजे असं शेतकऱ्याचं उद्दिष्ट असतं. त्याच्या पुढच्या मुद्द्याकडे गेल्यानंतर शेतकऱ्याला काय हवं असतं तर नर फुलं आणि मादी फुलांचं याचं सुयोग्य गुणोत्तर हवं असतं. म्हणजे मादी फुलांची संख्या जास्तीत जास्त असावी जेणेकरून सेटिंग चांगलं मिळेल. आणि या सगळ्याबरोबरच शेवटचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे चांगला फुलोरा, चांगलं फुलांचं गुणोत्तर याच्याबरोबरच एक सुदृढ उत्तम झाड असणं गरजेचं आहे. हा पहिल्या टप्प्याचा महत्त्वाचा टार्गेट शेतकऱ्यांचा असणार आहे, जे बहार पकडल्यानंतर शेतकऱ्यांचा समोर महत्त्वाचा मुद्दा असतो. पण हे सगळं झालं, आपण म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी मी एका मिनिटात सांगितल्या की मला चांगलं हे पाहिजे ते पाहिजे, पण ते इतकंही सहज शक्य नाही आजच्या बदललेल्या वातावरणामध्ये डाळिंब उत्पादकांसमोर. डाळिंब उत्पादकांसमोर आजच्या काळामध्ये काही आव्हान आहे. मग त्याच्यामध्ये बहार फेल जाणं, मग त्याच्यामध्ये दोन प्रकार आपण बघितले तर म्हटलं तर डाळिंबाचा बहार फेल जाणं म्हणजे एकतर फुलकळी येतच नाही, नुसते वॉटर शूट्स येतात, किंवा जर फुलकळी आली तर त्याच्यामध्ये फुलांची गळ जास्त प्रमाणात होते, किंवा अजून एक त्याच्यामधला मुद्दा असा आहे की मादी फुलांची संख्या खूप कमी होते, नर फुलांचीच संख्या वाढते आणि फुलगळ मोठ्या प्रमाणात होते. आणि अल्टिमेटली या सगळ्याचा उहापोह मिळून आपण असं बघतो की फळधारणा होतच नाही किंवा खूप तुटपुंजी फळधारणा होते. अशी पहिल्या टप्प्यातली खूप आव्हानं शेतकऱ्यांच्या समोर उभी राहतात. याला खरं तर शास्त्रीय कारणं काय आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे यशस्वी बहार मिळवण्यासाठी. अनेक कारणं असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामधली काही महत्वाची चार कारणांबद्दल मी तुम्हाला बोलतोय. एक म्हणजे झाडाला योग्य नैसर्गिक ताण न मिळणे.
म्हणजे काय, तर शेतकरी चाळीस पन्नास टक्केच पानगळ झाल्यानंतर इथिलीन स्प्रेसाठी जातात. असं न करता झाडाला व्यवस्थित ताण मिळणं, नैसर्गिक योग्य ताण मिळणं महत्वाचं असतं. दुसरं, झाडाला सुयोग्य पोषणाचा अभाव असतो, म्हणजे झाडाला काही शेतकरी बेसल डोस देतच नाही, झाडाच्या खोडामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये स्टोरेजही नसतं. असं असल्यावरती सुद्धा बहार किंवा फुलकळी चांगली येत नाही. त्याच्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर किंवा पानगळीनंतर जेव्हा आपण ड्रिप सुरू करतो तेव्हा बॅलन्स न्यूट्रिशन दिलं जात नाही, म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये असंतुलन असतं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो म्हणजे जमिनीची सुदृढता नसते, जमिनीची असुदृढता. ही खूप महत्वाची तीन चार कारणं आहेत की जी डाळिंब उत्पादकांना बहार धरल्यानंतरच्या पहिल्या टप्प्यामध्ये समोर मोठी आव्हानं उभी करतात. आता याच्यासाठी काय करायचंय, तर यासाठी Rallis इंडिया लिमिटेडने पूर्णपणे अभ्यास करून डाळिंब पिकाचं संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन देणारं एक संपूर्ण शेड्यूल बनवलंय की ज्या शेड्यूलमध्ये स्टेज वाईज फ्लॉवरिंगसाठी, सेटिंगसाठी आणि फळवाढीसाठी ग्रेड नंबर एक, दोन, तीन Aquafert फर्टिगेशन पोमोग्रेनेट या नावाने स्पेशलाइज ग्रेड तयार केले आहेत आणि त्याचबरोबर संपूर्ण न्यूट्रिशन मॅनेजमेंटचं एक शेड्यूल बनवलंय. या सगळ्याचा आपण आज उहापोह आजच्या या सेशनमध्ये करणार आहोत. आता आपण मुख्य मुद्द्याला सुरुवात करूया. डाळिंब बहाराच्या पहिल्या टप्प्यामधील संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे तरी काय, तर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे चांगली फूट येणं, म्हणजे चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मिळणं, त्याच्यानंतर चांगली कॅनॉपी मिळणं, त्याच्यानंतर चांगले चौके तयार होणं म्हणजे काडी चांगली तयार होणं, त्याच्यानंतर एक समान भरघोस फुलोरा मिळणं, सुयोग्य मादी फुलं नर फुलांचं गुणोत्तर मिळणं आणि एक चांगला बहार मिळणं. यासाठी आपल्याला काय करायचंय किंवा कसं करायचंय हे नुसती चर्चा न करता आपण टप्प्यावाईज समजून घेऊ. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, तर सगळ्यात पहिला मुद्दा योग्य बहार व्यवस्थापन. मी जो मुद्दा सांगितला कारणांमध्ये की नैसर्गिक बहार चांगला झाडाला असला पाहिजे, म्हणजे नैसर्गिक ताण झाडाला चांगला मिळाला पाहिजे. याच्यासाठी चाळीस पन्नास टक्के पानगळ झाल्यानंतर इथिलीन स्प्रे न करता वाट बघून पेशन्स ठेवून किमान सत्तर टक्क्यापेक्षा जास्त नॅचरल पानगळ झाल्यानंतर, म्हणजे नॅचरली पानं पिवळी होऊन सत्तर टक्क्या टक्क्यापेक्षा जास्त गळून गेल्यानंतर इथिलीन स्प्रे करायचा आहे किंवा इथिलीन स्प्रेसाठी पुढे आपला कार्यक्रम करायचा आहे, हा महत्वाचा मुद्दा. त्यानंतर सुदृढ आणि योग्य जमीन असणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं तेही आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे संपूर्ण आणि संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन, याचीही आपण लगेच उहापोह करूया. सगळ्यात पहिला मुद्दा सुदृढ डाळिंबा पिकासाठी जमिनीचं नियोजन. मग त्याच्यासाठी जमीन खराब होत चालली, मग जमिनीच्या चॅलेंजेसमध्ये किंवा कारणामध्ये आपण बघितलं की क्षार वाढत चालले की ज्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट आहे, चुनखडक आहे, सो सोडियम आहे, क्लोरीन आहे, यासारख्या अनेक क्षारांचे प्रॉब्लेम उभे राहू लागलेत. पूर्वी फक्त लोकांना चुनखडकच प्रॉब्लेम माहित होता, आज अनेक प्रॉब्लेम वाढत चाललेत. मग याच्यासाठी शेतकरी जमिनीचं सेंद्रिय कर्ब राखणं हा महत्वाचा मुद्दा शेतकऱ्यांनी धरला पाहिजे. त्याच्यासाठी शेतकरी शेणखत वापरतायत, पण आजची शेणखत व्यवस्थितरित्या कुजलेलं नसतं, त्याच्यामध्ये रोगाणूचे काही अवशेष असू शकतात, विल्टिंगचे रोगाणू त्याच्यामध्ये असू शकतात. यामुळे शेणखत टाकणं आणखीन वाईटाचं ठरू शकतं. याच्यापेक्षा शंभर टक्के कुजलेलं, पेटंटेड, उपयुक्त सूक्ष्मजीवांनी संपृक्त असणारं जिओग्रीन वापरायचंय. आणि रॅली गोल्ड म्हणजे एक प्रकारचे मायकोरायझा किंवा बॅक्टेरिया की जे अपटेकला मदत करतील. जमिनीमध्ये खतं पडून राहून क्षार वाढणार नाही, ते खतं दिलेली खतं दिलेले अन्नद्रव्य झाडामध्ये उचलले जातील, याच्यासाठी रॅली गोल्डचा आपल्याला वापर करायचा आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जमिनीच्या नियोजनासाठी ऑर्गॅनिक मॅटर आणि त्याच्यासाठी जिओग्रीनचा वापर हा खूप महत्वाचा मुद्दा ठरतो. कारण जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब चांगला असेल, सीएन रेशो चांगला असेल तरच दिलेला खतांना झाड प्रभाव त्याचा दाखवतं किंवा झाड त्याला रिप्लाय देतं आणि फुलकळी सेटिंग वगैरे मिळवून देतं. त्यामुळे सेंद्रिय कर्बासाठी जिओग्रीन, रॅली गोल्ड याचा वापर केला गेला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे जो प्रत्यक्ष अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा सुरू होतो, त्याच्यामध्ये बघूया. त्याच्यामध्ये आपण सुरुवात करणार आहोत झाडाच्या पोषणासाठी, म्हणजेच झाडाला बेसल डोस काय द्यायचा आहे. मुळात अनेक शेतकरी बेसल डोस देतच नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. असं करता कामा नये. त्याच्यासाठी झाडाला बेसल डोस दिला गेला पाहिजे, जो की काही अन्नद्रव्य घटक हे अतिशय स्लो वहन होणारे असतात, जे ड्रिपमधनं लगेचच्या लगेच लागू होत नाही, त्यांना काही दिवस आधी दिलं गेलं पाहिजे. त्याप्रमाणे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांचा रोल महत्वाचा असतो. याच्यासाठी आपल्याला बेसल डोस दिला गेला पाहिजे. मग बेसल डोस मध्ये खूपच महत्वाचे टिपिकल घटक द्यायचे, सगळे सरसकट द्यायचे नाहीत. मग त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, झिंक आहे, पोटॅश आहे, फेरस आहे, एवढ्याच घटकांचा आपल्याला वापर करायचा आहे. मग बेसल डोस देत असताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिओग्रीन, रॅली गोल्ड आणि स्फुरदयुक्त खतं म्हणजे सुपर फॉस्फेट आदल्या दिवशी एकत्र मिक्स करून कालवून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पोटॅश, फेरस, नया झिंक यासारखे घटक एकत्र करायचे आणि बेसल डोस करून घ्यायचा, जेणेकरून झाडाची पोट व्यवस्थित भरलं जाईल, खोडामध्ये स्टोरेज चांगलं मिळेल, झाड सुदृढ होईल आणि जर चांगली जोमदार फुलकळी देईल किंवा पहिल्या टप्प्यामध्ये चांगली झाडाला जोमदार वाढ देईल. मग ती फुलकळीची असेल, कॅनॉपीची असेल किंवा सेटिंगसाठीची असेल. हा खूप महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. नया झिंकचा वापर करा, कारण झिंक हा फुलकळीसाठी खूप महत्वाचा घटक आहे, त्याचा बेसल डोसमध्ये नक्की वापर करा. पुढचा मुद्दा येतो ड्रिप इरिगेशनच्या बाबतीत किंवा पहिला टप्पा फ्लॉवरिंग चांगलं मिळण्यासाठी काय काय लागतं. जसं मी म्हटलं तुम्हाला फॉस्फरस लागतं, पोटॅश लागतो, फेरस लागतो, झिंक लागतो किंवा काही मॉलिब्डेनम लागत असेल. त्याचबरोबर नत्राचं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. याच्यासाठी फर्टिगेशन सुरू करायचं आहे आपल्याला आणि त्याच्या पद्धतीने त्यामध्ये आपल्याला ग्रेड नंबर एक वापरायचे. Aquafert fertigation pomegranate grade number एक ही पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पानगळीनंतर किंवा पहिलं पाणी दिल्यानंतर आठव्या दिवशी म्हणजेच पहिलं पाणी दिल्यानंतरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पहिले चार आठवडे म्हणजे सुमारे पहिला एक महिना, दिवसांवरती जाऊ नका, स्टेज बघा. पहिलं पाणी दिल्यानंतर दुसऱ्या आठवड्यापासून चांगली फ्लॉवरिंग मिळेपर्यंत आपल्याला दर आठवड्याला प्रति एकरी म्हणजे एकरी सुमारे तीनशे साडेतीनशे झाडं असतील तर, जास्त झाडं असतील तर पंधरा किलो वापरायला लागेल. पण जर साडेतीनशे झाडं ॲव्हरेज प्रति एकरी असतील तर प्रति एकरी प्रति आठवडा दहा किलो ग्रेड नंबर एक द्यायचे आपल्याला सुमारे चार वेळेला. त्याचबरोबर आपलं जे वेळापत्रक आपण जे शेड्यूल बनवलंय त्या पद्धतीने आठवड्यातनं एकदा दहा किलो याप्रमाणे चार वेळेला मॅग्नेशियम, मात्र ते दुसऱ्या दिवशी किंवा सेपरेट दिवशी, ग्रेडच्या दिवशी न देता अशा पद्धतीने आपल्याला ड्रिपचं मॅनेजमेंट करायचंय. यामध्ये ग्रेड नंबर एक मध्ये बरोबर व्यवस्थापन करून किंवा संतुलन करून नत्राच्या तिप्पट फॉस्फरस, नत्राच्या दीडपटीने पोटॅश, त्याचबरोबर त्या नत्राचं सुयोग्य मॅनेजमेंट होईल या पद्धतीने मायक्रोन्यूट्रिएंट, त्याचबरोबर या पद्धतीने दिलेला बेसल डोसचा जास्तीत जास्त वापर होईल अशा पद्धतीने योग्य कॉम्बिनेशन किंवा संतुलन करून बनवलेली ही ग्रेड आहे किंवा हे शेड्यूल आहे. त्यामुळे त्याचा निश्चित वापर केल्यानंतर तुम्हाला फायदा असा मिळेल की ग्रेड नंबर एक किंवा त्याच्या आधी बेसल डोसमध्ये झिंक असेल, नया झिंक असेल, सुपर फॉस्फेट असेल, जिओ ग्रीन असेल, रॅली गोल्ड असेल आणि त्यानंतर ड्रिप इरिगेशन सुरू केल्यानंतर किंवा फर्टिगेशन सुरू केल्यानंतर पहिल्या चार आठवड्यामध्ये म्हणजे ला पानगळीनंतर किंवा पहिलं पाणी दिल्यानंतर दुसऱ्या आठवड्यापासून चार वेळेला दहा किलो प्रति एकर प्रति आठवडा या दराने चार वेळेला ग्रेड नंबर एक वापरली तर उत्तम फ्लॉवरिंग मिळेल, संतुलित नर फुल आणि मादी फुलांचं गुणोत्तर मिळेल आणि सगळ्याचा याचा उहापोह म्हणून किंवा या सगळ्याचा सार म्हणून तुम्हाला उत्तम सेटिंग मिळायला फायदा होईल, अशा पद्धतीने नक्की फायदा होईल असं मी तुम्हाला सांगेन. आणि या ठिकाणी मी तुम्हाला शेवटी पुन्हा एकदा सांगेन की या पद्धतीने नव्या तंत्रज्ञानाचा वापर करा आणि डाळिंब उत्पादनातील क्रांतिकारी युगाला प्रारंभ करा आणि या पद्धतीने रॅलीचं शेड्यूल वापरा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पुढच्या येणाऱ्या टप्प्यांसाठी आपण पुन्हा एकदा नक्की भेटू, परंतु या टप्प्यातील अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी काही प्रश्न असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहा किंवा कमेंट बॉक्समध्ये लिहा. कमेंट बॉक्सद्वारे येणाऱ्या प्रश्नांना आमची टीम तुम्हाला उत्तर नक्की देईल. त्याचबरोबर रॅलीच्या इतर उत्पादनांच्या माहितीसाठी पुढील स्लाइडमध्ये तुम्हाला contact number, mail I D किंवा हेल्पलाईन क्रमांक तुम्हाला मिळेल, ज्यामध्ये तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता आणि तुमच्या शंकांचं समाधान करू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला आवाहन करेन की रॅलीचं हे क्रांतिकारी शेड्यूल, ॲक्वाफर्ट फर्टिगेशनच्या ग्रेड तुम्ही अवश्य वापरा आणि तुमचाही लाभ करून घ्या. धन्यवाद, शुभेच्छा, धन्यवाद, thank you.